पुंडलिकावरती. जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2025, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर. आजचा 17वा मुक्कामी आणि आजची दिंडी क्रमांक 37 रथाच्या पाठीमागे वैकुंठवासी शिवाजीराव पेखळे यांच्या दिंडीला आजचा जो संध्याकाळचा महाप्रसाद आहे, साधारण 500 ते 700 वारकऱ्यांकरता, तो सामणगाव, तालुका जिल्हा कुठला आहे तुम्हाला?
तालुका जिल्हा नाशिक.
नाशिक यांच्यातर्फे हरिपाठ भजनी मंडळ यांच्यातर्फे आणि ते हे सेवा किती वर्षांपासून करत आलेले आहेत त्याची सविस्तर माहिती आपण जाणून घेत आहोत. नाव सांगा.
योगेश जगताप.
बरं.
राहणार सामणगाव, नाशिक.
बरं, ही पंगत तुम्ही दिंडीला किती वर्षांपासून देत आहे?
आम्ही 4 वर्षापासून.
4 वर्ष झाले. आणि याच्या अगोदर कुठं पंगत देत होते का असं काही?
पंगत अशा कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमाची आम्ही पंक्ती देतच असतो. या वारकरी संप्रदायाच्या असल्या तर आमचं भजनी मंडळ या गोष्टीला अग्रेसिव्ह आहे. कुठेही काही कार्यक्रम असो, एकादशी असो, कुठलं तुळशीचं लग्न असो, आम्ही तुळशीचा कार्यक्रम बी खूप मोठा करतो भजनी मंडळ आम्ही गावात. म्हणजे एक प्रकारे ते लग्नच करतो आम्ही गाव पंगत देऊन. असं अन्नदानाच्या करता एकदम केव्हा बी आमचे भजनी मंडळ एकदम तत्पर राहतं बा, अन्नदानाला कुठं कमी नाही पडत आम्ही.
बरं, आणि याच्यात किती जण समाविष्ट आहे साधारणतः?
असं काही नाही, आम्ही नावाने करतो. म्हणजे आमच्या भजनी मंडळात बरेचसे असे 25-30 लोक आहे आमचे आणि गावकरी त्या गोष्ट भजनी मंडळाला सपोर्ट असतो. भजनी मंडळ आमचं सर्वच मिळून आम्ही करतो. असं काही नाव कुठंच नाही आमचं, फक्त भजनी मंडळाच्याच नावाने आम्ही करतो.
बरं, या सामनगावातले ह्या पालखीसोबत किंवा इतर पालखींसोबत कुठं जातात का आषाढी वारी करता?
कुठलाही कार्यक्रम असो असं. नाही. नाही नाही, दुसरीकडे नाही, इथंच.
फक्त निवृत्तीनाथ महाराजांसोबतच.
निवृत्तीनाथ.
साधारणतः किती गावकरी येतात?
आमचे 100 ते 125 लोक आमच्या गावातला प्रॉपर.
एकाच दिंडीत आहे?
हो, एकाच दिंडीत शिवाजी नाही.
दुसरीकडे कुठेतरी बरं, आणि वर्षभरात तुमच्या भजनी मंडळातर्फे कुठल्या कुठल्या धार्मिक कार्यांचं आयोजन केलं जातं?
हे गावातल्याच आता एकादशी आहे, तुळशीचं लग्न आहे, तुकाराम बीज आहे, असे हे छोटे मोठे कार्य, दत्त जयंती, हनुमान जयंती, या सगळ्यांना पण अन्नदान करीत असतो आम्ही.
बरं, आता पहिल्या वर्षी तुम्ही 4 वर्ष झाले या दिंडीला, त्यामागं काय संकल्पना होती की पंगत द्यावी ह्या दिंडीला?
पंगत देण्यामागं संकल्पना काही नव्हती, पण मग शिवाजी भाऊंचं नाव या निवृत्तीनाथांच्या दिंडीमध्ये खूप मोठं होतं आणि आम्ही त्यांच्याबरोबर वाऱ्या केल्या आहे, त्या माणसाला जवळून हे केलं आहे. तर आमची बी कुठेतरी एक इच्छा होती की बा शिवाजी भाऊंच्या नावाकरता बा एक पंक्ती द्यायला पाहिजे आपण. ते माणूस वारकरी संप्रदायातला खूप मोठं नाव होतं आणि आम्ही त्यांचीच एक प्रेरणा म्हणून ही पंगत घेतली.
साधारण त्या माणसाच्या जीवनातील असा अविस्मरणीय क्षण तुमच्याबरोबर जोडला गेला असा?
असे आता खूप आहे सांगायसारखे, पण रस्त्याने चालताना आम्हाला असा एकमेव माणूस होता का तो उपाशी राहून समोरच्याला जेवू घालणारा व्यक्ती होती. आम्ही इकडं सर नाश्ता करतोय, चहा पितोय समजा, तर शिवाजी भाऊ केव्हा येऊन बेल देऊन जायचे आम्हाला माहिती नव्हतं. कोणाचे पाय दुखत असले ना, शिवाजी भाऊ येऊन पाय दाबणं, औषध लावून देणं, म्हणजे ते त्या माणसाचं काय बोलणं शब्द कमी पडतं असं. त्या माणसाचं व्यक्तिमत्वच वेगळं होतं. तसं का त्या माणसाला कोण मानणार नाही असं कोणीच नाही. आणि आमची खूप इच्छा होती पहिल्यापासून का शिवाजी भाऊंच्या नावाकरता काहीतरी करावं असं.
बरं, आणि त्यानंतर ना मग या दिंडीसोबत कशा प्रकारचा संपर्क साधला गेला तुमच्याकडनं?
ॲक्च्युली जे या शिवाजी भाऊंच्या संपर्कात जे वारकरी होते पहिले, म्हणजे आमच्यापैकी त्या, तर शिवाजी भाऊंचं मृत्यू झाल्यानंतर आम्ही असं सर्व वारकऱ्यांनी एकत्र येऊन का भाऊंच्या नावाने भाऊंनी रथ सजावट ही एवढी मोठी योजना चालू केली त्यावेळेस गावोगाव फिरून हां, इतकी मोठी संकल्पना का व रथ तिथनं सजल्यानंतर त्याच फुलांवर इथं येत होता.
संकल्पना.
मग शिवाजी भाऊन स्वतः गावोगाव फिरून ती त्यांनी रथ सजावट चालू केली. आणि मग त्यांच्याबरोबर जे आता बरेचसे वारकरी जे आहे हे सगळे शिवाजी भाऊंच्या संपर्कातले. मग आम्ही असं एक सगळ्यांचं मिळून असं म्हणणं झालं का शिवाजी भाऊंचं नाव कुठंतरी राहिलं पाहिजे, म्हणून हे सर्व मिळून ही दिंडी चालू केली. आणि प्रत्येकाने गावांनी या पंक्ती हे घेतलं शिवाजी भाऊंच्या नावाने.
बरं, यांच्या भजनी मंडळातर्फे अन्नदाने आणि परमेश्वर यांच्या मंडळातर्फे तसंच यांच्या गावकऱ्यांतर्फे असेच कार्य वर्षानुवर्ष करून घेत राहू देत, हीच संत निवृत्तीनाथ महाराज विठ्ठल रुक्मिणी यांच्या चरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.